सव्वीस तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना पैसे मिळतील. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ही माहिती दिली आहे. गरजू महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नाही. महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सव्वीस तारखेपर्यंत पैसे टाकले जाणार आहेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. आणि या योजनेचा लाभ हा फक्त गरजू महिलांनाच मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नाही असंही अजित पवार म्हणाले.
रुपये महिन्याची गरज आहे तिच्याकरता स्कीम आहे आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत महिन्याच्या महिन्याला पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. आता थोडंसं या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आम्ही घाई गडबडीत होतो, परंतु परवाच तीन हजार सातशे कोटी रुपयाचा चेक मी बा महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील किंवा सव्वीस तारखेपासून माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या मायमाऊलींनो, तुमच्या अकाउंटला पैसे येतील. काय करायचं हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही त्या पद्धतीनं करा. रुपये महिन्याची गरज आहे तिच्याकरता स्कीम आहे आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत महिन्याच्या महिन्याला पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. आता थोडंसं या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आम्ही घाई गडबडीत होतो, परंतु परवाच तीन हजार सातशे कोटी रुपयाचा चेक मी बा महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील किंवा सव्वीस तारखेपासून माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या मायमाऊलींनो, तुमच्या अकाउंटला पैसे येतील. काय करायचं हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही त्या पद्धतीनं.